आज स्वामींच्या इच्छेने माझ्या आयुष्यातलं सिक्रेट जे महाराजांकडनं मला प्राप्त झालं ते आज त्यांनी सांगितलं म्हणून मी तुमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचवते. ज्या गोष्टी मी अनेक वर्ष महाराजांनी सांगितलं म्हणून करते, कुठे मंदिरात गेले, देवस्थानात गेली तर करते, म्हणजे ओंजळ असते ती थोडीशी उलटी गेली. त्याच्या मागचं कारण असं की ज्यावेळेस आपण देवस्थानात जातो, एखाद्या मंदिरामध्ये जातो, एखाद्या मठामध्ये जातो, जिथे भगवंताचं वास्तव्य आहे, तिथे आपण का जातो? तर तिथली सात्विक ऊर्जा प्राप्त करण्यासाठी आपण जातो ना तिथे, की मंदिरांमध्ये अशा ठिकाणी जी सात्विक ऊर्जा आहे ती आपल्याला मिळावी म्हणून आपण तिथे जातो. तर आपण भगवंताला सांगतो की सात्विक ऊर्जा प्राप्त करण्यासाठी आपण जातो ना तिथे, की मंदिरांमध्ये अशा ठिकाणी जी सात्विक ऊर्जा आहे ती आपल्याला मिळावी म्हणून आपण तिथे जातो. तर आपण भगवंताला सांगतो की ना, मी माझ्या सोबत येताना जो अहंकार, जो मीपणा, हे माझं, ते माझं, ते माझं, मी अनेक प्रकारचे पाप केले असतील जे माझ्याकडनं काही कळत न कळत घडलेले आहे, ते सगळे आज मी तुझ्या चरणी अर्पण करतो, त्याचा तू स्वीकार कर आणि मला अंतर्मनातून आणि बाह्य शरीरातनं पूर्ण म्हणजे मी तुला अर्पण केलेलं आहे, पूर्ण मी मोकळा झालेलो आहे आणि तुझ्या कडे जी मला पॉझिटिव्ह एनर्जी येणार, जी सात्विक ऊर्जा येणार आहे, जे चैतन्य मला प्राप्त होणार आहे, हे चैतन्य मी तुझ्याकडनं घेऊन चाललेलो आहे, म्हणून आपण ते त्यांना अर्पण केलेलं आहे. यापुढे लक्षात ठेवा की ज्या तुम्ही देवस्थानात जाल तर आता ना ही गोष्ट बऱ्याच जणांना माहिती नाहीये. देवस्थानामध्ये गेले ना की पहिले त्यांचे फोटो, देवाकडे पाठ करून सेल्फी, हे सर्वात पहिले सुरू होतं. तुम्ही गेला की नमस्कार केला, पहिले अर्पण करा, दर्शन घ्या, मग तुम्हाला काय करायचं करा ना. त्याच्यानंतर अजून एक गोष्ट सगळ्यांनी करायची आहे. टीव्ही मध्ये किंवा अनेक ठिकाणी तुम्ही बघितलं असेल की पोलिसांनी एखाद्याला बंदूक धरली, गन धरली, त्याला वाटलं की माझ्याकडे आता वाचण्याचा चान्स नाही, तो काय करतो, स्वतःला सिलेंडर करतो. सिलेंडर करताना काय करतो, दोन्ही हात असे वरती करतात ना म्हणजे की मी सिलेंडर झालोय, माझ्याकडे काही नाहीये, बरोबर. त्याचप्रमाणे आपले हात दोन्ही वरती करून पंजे देवाकडे पाहिजे. देवाला सांगायचंय की देवा, मी तुझ्यासमोर सिलेंडर झालेलो आहे, मी ज्या चुका केल्या आहे याच्यात मला माफी द्यायची का शिक्षा द्यायची ते तू ठरव, आणि त्याच्यामध्ये माफी जर दिलीस तर तुझ्या चरणी तुझ्या सेवेमध्ये मला लीन करून घे, आणि त्याच्यामध्ये जर मी खूप चुकलेले, अनंत चुका केल्या आहे तर त्या चुका सुधारण्याची मला संधी दे आणि तुझ्या सेवेमध्ये मला रुजू करून घे. म्हणून आता सर्वांनी आपले दोन्ही हात वरती करायचे आणि स्वतःला महाराजांना सिलेंडर करायचंय की महाराज मी आता तुम्हाला सिलेंडर झालेलो आहे आणि आता मनापासून सिलेंडर झालेलो आहे, नमस्कार करायचा आहे महाराजांना.
आणि आत्ता जे सांगितलं हे यापुढेही तुम्ही या गोष्टी फॉलो करायच्या. या गोष्टी जेव्हा तुम्ही फॉलो कराल ना तर त्याचा फरक तुम्हाला स्वतः जाणवेल की माझ्या मनामध्ये, माझ्या बाह्य शरीरामध्ये आणि माझ्या अवतीभोवतीच्या वातावरणामध्ये किती दिव्य फरक पडलेला आहे आणि किती एक दिव्य प्रकाश, एक चैतन्य माझ्यासोबत सतत वावरत आहे. आता परत एकदा तोच प्रश्न सगळ्यांना आणि अगदी मनापासून सांगायचंय सगळ्यांनी, कसे आहात सगळे?
मस्त.
परत विचारते, कसे आहात सगळे?
मस्त.
अगदी मनमोकळं हसून म्हणायचंय मस्त. कसे आहात सगळे? आता हे मस्त म्हणताना सर्वांच्या चेहऱ्यावर किती छान हास्य आलेलं आहे ना, आले की नाही? मस्त म्हणताना सगळ्यांचे चेहरे मला हसलेले दिसतात आणि अगदी मनापासून हसते बरं का, असं खोटं कोणी हसत नाहीये. मला एक सांगा, आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपण किती वेळा मन मोकळं हसतो? नाही हसत ना? तुम्हाला माहिती असेल नसेल मला माहिती नाहीये, माहिती असेल नसेल मला माहिती नाहीये. दत्त महाराजांनी 24 गुरु केले. 24 गुरूंपैकी त्यांनी एक गुरु केलेला आहे लहान बाळाला, म्हणजे लहान मुलाला. लहान मुलाला त्यांनी का गुरु केलं याच्या मागे अनेक कारणं आहेत. त्यापैकी मी 2 कारणं तुम्हाला सांगते आता. पहिलं कारण यासाठी आहे की लहान बाळ आहे ना, जेवढं मन मोकळं हसतं ना तेवढं मन मोकळं रडतं. ज्यांच्या ज्यांच्याकडे लहान मुलं आहे त्यांना ही गोष्ट माहिती असेल की जेव्हा लहान मुलं रडतात की अगदी ते भेकड घालून मोठ्या मोठ्याने रडत असतात आणि एखादी गोष्ट आपण त्यांना हसवली ना तर दुसऱ्या क्षणात ते हसतात आणि जेव्हा हसतात ना ते असे खळखळून हसत असतात. म्हणजे त्या हसण्यामध्ये कुठे द्वेष नसतो, राग नसतो, कोणी आपल्याकडे बघतंय, कोणी आपल्याला काय करते काही नसतं. लहान मुलं दिवसभरामध्ये कमीत कमी 400 ते 500 वेळेस हसतात आणि मनमोकळं हसतात. तर तेच जसं की नाही वय वाढत जातं तसं ते हसण्याचं प्रमाण आहे ना खूप कमी होत जातं. जे यंग जनरेशन आहे ना ते अगदी ना म्हणजे जे तरुण पिढी आहे ना तर ती साधारण 150 ते 200 वेळेस हसते. ते कधी हसते माहितीये का? मित्रमैत्रिणींमध्ये एखादा जोक बघून, टीव्ही बघून काही आवडलं त्याच्यात ते हसतात आणि क्वचित त्यातले काही असतात की जे फॅमिली सोबत हसतात. तर त्याचप्रमाणे जसं वय वाढत जातं तर त्यांचं ते हसण्याचं प्रमाण जे आहे ना ते 40-50 त्याच्यापेक्षाही खाली येतं. आणि जसं वय वाढत जाते अजून पुढे तर हसणं ते विसरतात.
असं क्वचित हसतात, हसण्यापेक्षा जास्त ते चिंतेतच असतात, बरोबर ना? हे सगळ्यांना मान्य आहे. तुम्ही सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुम्ही आठवा की तुम्ही दिवसभरामध्ये किती वेळेस हसतात. जसं हसत नाही ना तसं मन मोकळं रडतही नाही. आतल्यात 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 तुमची घुसमट होत राहते, बरोबर ना? प्रत्येकाला कशाची ना कशाची चिंता ही सतावलेली असते. ज्यांच्याकडे पैसा आहे तो दुःखी, ज्याच्याकडे पैसा नाहीये तोही दुःखी. जो धडधाकट आहे, शरीराने स्वस्थ आहे तो सुद्धा दुःखी, आणि जो नाहीये ना, अपंग आहे, डोळे नाहीये, कान नाहीये, जे काही आहे व्यंग, तोही दुःखीच आहे. ताटभर अन्न खायला मिळालं तरी दुःखी, आणि काही खायला नाही मिळालं मग तुमचं सुख आहे कशात हो? हा, ज्यांच्याकडे खूप सारा पैसा आहे, भरपूर प्रॉपर्टी आहे, घोड्या गाड्या आहे, समाजामध्ये मान सन्मान आहे, सोनं नाणं आहे, एकदा जाऊन त्यांना विचारा की तुम्ही सुखी आहात का हो? ते म्हणते नाही हो, सगळं आहे. पाची पक्वान्न चांदीच्या ताटामध्ये खायला मिळतं, पण डॉक्टरांनी लिस्ट दिलेली असते, अर्धीच पोळी खायची नाही तर भाकरी खायची, बरोबर ना? म्हणजे या जगामध्ये सुखी कोणीच नाहीये. त्यामुळे दत्त महाराज सांगतात की आपण आलो रिकामय, जाणार रिकामय, सोबत आपण काहीही नेणार नाहीये. आपला जो आत्मा आहे ना तो आपल्या सोबत येणार आहे आणि तो आपल्यासोबत जाणार आहे. आपण म्हणतो मला दुःख आहे, मला दुःख आहे, मला दुःख आहे, मला दुःख आहे, बरोबर आहे? दुःखाच्या अपोजिट काय होतं? बोला बोला. सुख. सुखाला किंमत कशामुळे? दुःखामुळे ना. जर कोणाच्या आयुष्यामध्ये दुःखच नसतं तर सुख आलं असतं का? मग आपण त्यापेक्षा जर दुःखाला कवटाळलं तर सुख ऑटोमॅटिक येतं ना आपल्याकडे, बरोबर ना? प्रत्येक अशा गोष्टीच्या अपोजिट बाजू आहे. त्याचप्रमाणे जे मी मगाशी सांगत होते की दत्त महाराजांनी बाळाला गुरु केलं, तर बाळ हे खळखळून हसतं, खळखळून रडतं, अगदी त्याचं मन निर्मळ असतं, निर्गुण असतं, निराकार असतं. त्याच्यामुळे ना आपले जुने लोक म्हणायचे ना की लहान बाळामध्ये देव वास्तव्य करतो, त्याच्या रूपात देव असतो म्हणतात ना. बऱ्याच जणांची आजी आजी वगैरे पणजी म्हणायचे असे, अरे नको रे, देवाला नैवेद्य दाखवताना एखादा बाळ जर पळत आला आणि ताटातलं काही उचललं तर त्याच्या आईने जर त्याला बाजूला केलं तर आजी म्हणायची, ए खाऊ दे, तो देवच आहे म्हणायचे ना. बऱ्याच जणांना आठवत असेल. कारण लहान बाळामध्ये देव वास्तव्य का करतो? त्याचं मन निर्मळ आहे, त्याचं तन निर्मळ आहे, त्याची बुद्धी निर्मळ आहे. मग दत्त महाराज म्हणतात की आपण लहान बाळाप्रमाणे जगलं पाहिजे.
की आपण आपल्या अंतर्मनातनं आणि बाह्य शरीरातनं मोकळं राहिलं पाहिजे. म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये अडचणी येतात ना, त्याच्याकडे आपलं लक्षच नाही जाणार. जेव्हा हसायला येतं अगदी खळखळून हसा की अगदी डोळ्यात पाणी येईपर्यंत हसा. आणि जेव्हा तुम्हाला रडावंसं वाटलं ना, अगदी मन मोकळं रडून घ्या. काही तमाने बाळगायची की मी रडलंय, याला वाईट वाटेल, त्याला वाईट वाटेल, त्याला वाईट वाटेल, कशासाठी? अगदी अगदी पूर्वीचे जे लोक होते ना की ज्यांना बायकांना घराच्या बाहेर पडता यायचं नाही, उमरा ओलांडता यायचा नाही, काहीतरी सण असेल तर बायका एकत्र यायच्या, अगदी अगदी पूर्वीचा काळ. त्यावेळेस आहे ना, त्या मुलीची आई, लहानपणी लग्न व्हायचं ना मुलींचं, तर त्यावेळेस त्या मुलींची आई त्यांना सांगायची, बाळा रडायला आलं ना तर कांदा कापताना रडून घे बरं का, म्हणजे तुझं रडणं कोणी बघणार नाही. सगळ्यांना काय वाटेल की कांदा कापते म्हणून डोळ्यातनं पाणी येतं. आणि जेव्हा तिच्या डोळ्यातनं पाणी यायचं ना त्यावेळेस ती मोकळं व्हायची आणि मोकळं झाली की ती संसार अगदी छानपणे करू शकायची. आजकालच्या या युगामध्ये, या जनरेशनमध्ये मनमोकळं हसणं आणि रडणं सर्वजण विसरलेले आहेत. तर या गोष्टी शिकल्या पाहिजे असं दत्त महाराज म्हणतात या जगामध्ये. दुसरी गोष्ट दत्त महाराजांनी लहान बाळाची सांगितली आहे की त्याचं मन निर्मळ असतं, त्याचं तन निर्मळ असतं, त्याची बुद्धी निर्मळ असते. आता एखादं जर भांड आहे त्याला खूप गंज चढलेला आहे तर ते भांड आपल्याला हाताळावं वाटेल का, किंवा त्याच्यामध्ये अन्न शिजवावं असे वाटेल का? नाही वाटणार. पण ज्या वेळेस ते आपण त्याचं गंज काढतो, अगदी ते लख्ख स्वच्छ होतं, ते आपल्याला हाताळावं वाटतं ना. आपण 10 वेळा ते पातेलं हातात घेऊन बघतो. काही काही जणांना सवय असते ते भांड्यांना चेहरा पण बघतात, असते ना काही काही जणांना सवय, बरेच जण हसले म्हणजे त्यांना आहे ती सवय, की त्याच्यामध्ये बघतात. नाही तर एवढे ते स्वच्छ ते भांडं असतं, त्यात आपण अन्न शिजवून ठेवतो, शिजवतो त्याच्यामध्ये अन्न, बरोबर ना. मग दत्त महाराज म्हणतात की आपण दिवसभर एखाद्याचा राग करतो, कशाचं टेन्शन घेतो, कशाचा अतिविचार करतो, कळत न कळत हे साठत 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 आपल्या अंतर्मनामध्ये गंज चढतो. आणि गंज चढल्या कारणाने आपल्याला शारीरिक व्याधी उत्पन्न होतात. आणि ज्यावेळेस शारीरिक व्याधी उत्पन्न होतात, आतनं शरीर दूषित होतं ना, तर त्यावेळेस आपलं मन कशातच लागत नाही. भजन करतोय तरी कोणाला तरी जांभळी येतेय, कोणाला झोप येतेय, कोणी घड्याळाकडे बघणार, आम्हाला जायचंय. आरती करत असताना पण मी मागच्या गुरुवारी सांगितलं होतं की आपण आरती का करतो, तर त्याची ज्योत म्हणजे आपला आत्मा आहे आणि ती आपण ओवाळतो, भगवंताला सांगतो की माझा आत्मा तुझ्या अवतीभोवती हा असंच फिरू दे. आपण हे देवाला सांगायचं तर आपण काय करतो, डोक्यामध्ये असंख्य विचार सुरू असतात, गावभराचा बाजार त्या डोक्यामध्ये भरलेला असतो आणि त्या देवाला इतकी स्पीडने आरती ओवाळत असतो ना, तर त्या देवाला त्या आत्म्याकडे बघायला वेळच नाही मिळत. तो म्हणतो अरे काय चालू आहे, मला चक्कर यायला लागली, एवढ्या स्पीडने तुम्ही फिरवताय म्हणून. तर तसं करू नका.
तुम्ही एका सेकंदासाठी, एका मिनिटासाठी, 5 मिनिटासाठी आरती घ्या, पण ती मनापासून घ्या. त्या देवाशी एकरूप व्हा आणि आरती करा. ती तुम्ही कुठेही करा, मंदिरात करा, तुमच्या राहत्या घरी करा, गरज नाहीये 11 आरत्या 25 आरत्या करायची, काय 2 आरत्या करायची, एक आरती करा, पण मनापासून करा. मग आता दत्त महाराजांनी जे सांगितलं ना की आपल्या शरीराला आतनं गंज चढतो, तर मग हा शरीराचा गंज आता चढलेला आहे हे सगळ्यांना मान्य आहे इथे, कारण की शरीराला गंज चढलाय त्याच्यामुळे चेहऱ्यावर तेज नाहीये, डोळ्याखाली काळं आलेले चिंतेनी, केस गळतायत, वयाआधी टकलं पडलेले, वयाआधी केस पांढरे झाले, कशाने झाले? डॉक्टरांकडे गेले, डॉक्टर म्हणतो कशाचे तरी टेन्शन घेता का तुम्ही, कशाचे तरी काळजी का, कशाचे टेन्शन आहे का तुम्हाला? मग समोरच्याने विचारलं टेन्शन आहे का, मग आपल्याला डबल टेन्शन येतं, बरोबर ना? मग आपण हो त्यांना पण समजलं मी टेन्शन मध्ये म्हणून, बरोबर ना? मग कशासाठी? उलट आहे ना, आपणही हसा आणि समोरच्याला पण हसण्याचं कारण बना. रडण्यासाठी तर आयुष्य पडलेलं आहे, पण मी म्हणते आपण त्या भगवंताच्या चरणाशी रडायचं कशासाठी आपल्याला? उलट आपण आपले कर्म असे करू, आपल्या शरीराच्या आतमध्ये तो गंज चढलेला तो असा बाहेर काढू की आपलं तन आणि मन एकदम निर्मळ होऊन जाईल, पाण्यासारखं नितळ होऊन जाईल, की त्याच्यामध्ये जो रंग मिसळला ना तो त्या रंगाचा होऊन जाईल. म्हणून तर या पृथ्वीवर पाण्याला सर्वात प्रथम प्राधान्य आहे ना. तुम्ही आतापर्यंत कोणी ना कोणी संकल्प काहीतरी गुरुजींच्या हाताने पूजा केली असेल ना, किंवा ऐकलं असेल की पाणी हे अमृत आहे, बरोबर ना? गुरुजी पण पूजा करताना संकल्प करताना हातामध्ये पाणी दिल्याशिवाय संकल्प करत नाही ना, त्याशिवाय तो लागू पडतच नाही ना. मग देव काय सांगतो की पाण्यासारखे निर्मळ व्हा, की ज्या रंगामध्ये तुम्ही तुमच्या ज्या निर्मळपणामध्ये जो रंग पडेल ना त्या रंगामध्ये मिसळून जा. कधीतरी त्या लहान मुलाबरोबर लहान मुलगा होऊन जगा ना, खूप आनंद मिळतो. तुमच्या डोक्यामध्ये जे टेन्शन असतील ना ते टेन्शन मधून बाहेर पडा. तर टीव्ही सिरियल, मूवी किंवा हॉटेलमध्ये जेवायला गेल्यावर जेवढं सुख नाही मिळणार ना तेवढं लहान मुलाबरोबर खेळल्यावर मिळेल तुम्हाला. त्याच्या छोट्या छोट्या गोष्टी करण्यामध्ये मिळेल. त्यानंतर लहान मुलामध्ये अजून एक गुण असतो, तो असा की आपल्या सगळे जर ध्यान करायला बसलो, देवाला बघायला बसलो ना, तर आपल्याला अर्धा तास तरी कमीत कमी ध्यान लागायला लागेल. पण त्याच ऐवजी लहान मुलगा जर ध्यानाला बसला ना, एका मिनिटात त्याचं ध्यान लागणार.
का लागणार? तो बुद्धी, त्याचं मन, त्याचं तन निर्मळ आहे. त्याच्या मनामध्ये कोणाबद्दल राग नाहीये, द्वेष नाहीये. अनुभव घेऊन बघा, तुमच्या घरी लहान मुलं असेल ना तर त्याला काहीतरी वाईट बोला, वाईट, खूप वाईट बोला त्याला, तो रडेल वगैरे, आतमध्ये एक चक्कर मारून येणार किंवा बाहेर कुठे जाऊन येणार आणि परत आपल्याशी बोलायला येणार. म्हणजे एवढं त्याचं मन निर्मळ आहे. याच्याच अपोजिट तुम्ही आपण बघा ना, आपण एखाद्याला बोललो ना त्या व्यक्तीला एवढा राग येतो ना की तो व्यक्ती आपला रागराग करतो किंवा बोलणं सोडून देणार. मग तुम्ही मला एक सांगा, यातनं काय होणार? त्या बुद्धीला, त्या मनाला गंज चढत जाणार ना. आपण काही घेऊन आलेलो नाहीये की काही घेऊनही जाणार नाहीये. तुम्ही जन्माला आलात तेव्हा तुमच्या अंगावर एक हातभर तरी वस्त्र होतं का? होतं का? ज्या वेळेस मनुष्य जातो तो एक वीजभर कापड घेऊन जातो का? नाही जात ना. पंचतत्वांनी बनलेला हा देह त्या मातीमध्येच मिसळतोय, बरोबर ना? मग आता आपण काय करूया, आपल्या मनाला जो गंज चढलेला आहे तो आपण दर गुरुवारी थोडा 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 तो गंज काढूयात. आपलं मन, आपलं तन सगळं निर्मळ करूयात. म्हणजे जे चैतन्य आहे ना ते चैतन्य तुम्हाला सोबत घेऊन जाता येईल, त्या चैतन्याचा आनंद घेता येईल. ज्यावेळेस तुमचं मन पूर्ण निर्मळ होईल ना तर तुमच्या समोर येताना हत्ती एवढं जरी अडचणी आल्यात ना तर तुम्हाला ते समजेल की या हत्ती एवढ्या अडचणी, अरे एवढं दिसताना तर एवढं मोठं संकट आलं होतं, पण हे मुंगीच्या पावलाने कुठे गेलं समजलंच नाही मला. हा अनुभव प्रत्येक जण घ्याल, प्रत्येकाला येणार. हे बघा, अडचण सगळ्यांनाच असते, मनुष्य आहे, अडचण आहे. ज्याच्याकडे गाडी घोडा नाहीये, जो पायी चालतो, तर तो म्हणेल की मला सायकल तरी पाहिजे. सायकल मिळाली तर तो म्हणाल अरे सायकल थोडीशी ब्रँडेड चांगली पाहिजे, तो सायकल घेणार. मग सायकल आली की तो म्हणाल टू व्हीलर पाहिजे ना, काय किती वेळा ते सायकलला 10 वेळा हवा भरा, हे करा, तो गाडी घेणार, टू व्हीलर घेणार. मग टू व्हीलर घेतली की तो काय म्हणणार, माझ्या बरोबरच्या मुलांनी फोर व्हीलर मध्ये फिरतायत. मग फोर व्हीलर घेतली एखादी लाख 2 लाखाची घेतली तर तो काय म्हणणार, आयुष्यभर काय या खटाऱ्या गाडीतच मी चालायचं का, जरा ब्रँडेड गाडी पाहिजे का नाही, जग कुठलं कुठं गेलेलं आहे. म्हणजे मनुष्य हा असा आहे ना की ज्याच्या वासना आणि इच्छा आयुष्यात कधीच संपू शकत नाही, कधीही संपू न संपणाऱ्या वासना आहेत. मग भगवंत आपल्याला सांगतो की आपल्याला मनुष्य देह हा कितीतरी योन्यांमधून फिरून मिळालेला आहे, तर सत्कर्म करा, आपण जे काही आदल्या जन्मी पाप केले असेल, पुण्य केले असेल, त्याप्रमाणे आपल्याला हा जन्म मिळतो. मग हा जन्म आपण सत्कारणे लागू लावूयात ना. एखाद्याचा राग करणं, द्वेष करणं, एखाद्याशी भांडणं करणं, त्याच्यामध्ये तासन तास घालवण्यापेक्षा अर्धा तास आपण त्याचं नामस्मरण करू. देवाने कुठल्याही ग्रंथामध्ये असं लिहून ठेवलेलं नाहीये, कुठल्याही पोथीमध्ये लिहून ठेवलेलं नाही की माझं नाव घेण्यासाठी आंघोळ करा, सवळं ववळं घाला, तुम्ही आसनावर बसा, माझ्या समोर बसूनच माझं नाव घ्यायचं. लिहिलंय का कुठे? कुठे लिहिलंय नाहीये. तुम्ही उठता बसता खाता पिता देवाचं नाव घ्या ना. गरज नाहीये आपण इथे स्वामींचं करतो म्हणून तुम्ही स्वामींचंच नाव घ्या. प्रत्येकाचं श्रद्धास्थान, श्रद्धा दैवत वेगळं वेगळं असू शकतं, पण शेवटी शक्तीच आहे ना. तुम्ही कुठल्याही देवाचं मनापासून नाव घ्या, तुम्ही कळत नकळत त्या एका शक्तीचीच पूजा करतात, फक्त त्या शक्तीचे नावं वेगळे वेगळे आहेत. आणि ती जी शक्ती आहे ना, ती शक्ती तुम्हाला शोधायला जायची कुठेही गरज नाहीये, ती तुमच्या आतमध्येच आहे, फक्त तुम्हाला ती बाहेर काढायची आहे.